नमस्कार मंडळी, बटाट्याचे पराठे तर तुम्ही बऱ्याचदा खाल्लेले असतील, पण आज आपण बटाट्यापासून thalipeeth तयार करणार आहोत. अगदी मऊसूत तयार होणारे हे thalipeeth लहान मुले तर आरामात खातीलच, पण वयोवृद्ध मंडळी देखील अगदी आरामात खातील, इतके हे मऊसूत छान असे सॉफ्ट तयार होतात. चला तर मग लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, 4 बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. आता हे सोलूनसुद्धा घेणार आहे. तर इथे बटाटे मी सोलून घेतलेले आहे. यामधला एक बटाटा आतून हा खराब निघालेला होता, त्यामुळे मी इथे 3च घेणार आहे. आता एक मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 कप भरून गव्हाचं पीठ, इथे एका कपाला थोडं कमी एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. भरून कप घेतला तरीही चालेल. तेवढंच मी चणा डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठसुद्धा घेतलेलं आहे. तर आता इथे आपण जे बटाटे घेतलेले होते ते बटाटे खिसणीवर आपण खिसून घेणार आहोत. तीनही बटाटे आपल्याला इथे खिसून घ्यायचे आहेत. तर बघा, बटाटे माझे खिसून झालेले आहेत. आता यामध्ये आपण काही भाज्या तुमच्याकडे असतील तर भाज्या देखील घालू शकता. आता इथे मी सर्वात आधी यामध्ये कोथिंबीर बारीक अशी कापून घेणार आहे आणि त्यानंतर मग आपण शिमला मिरचीसुद्धा बारीक अशी कट करून घेणार आहोत. बऱ्याचदा मुले भाज्या खाण्याचा कंटाळा करतात, तर तुम्ही अशा प्रकारे त्यांना thalipeeth तयार करून भाज्या त्यांच्या पोटात कशा जातील यांचा प्रयत्न करू शकता. तर आता इथे बघा, मी ही शिमला मिरचीसुद्धा कट करून घेतलेली आहे. आता आपण इथे टोमॅटोसुद्धा कट करून घेणार आहोत. तर इथे टोमॅटोही माझा कट करून हा झालेला आहे. त्यानंतर आपण कांदा छान असा बारीक कट करून घेणार आहोत. इथे आलं आणि लसूण मी मिक्सरमध्ये थोडं जाडसर असं बारीक करून जाडसर करून घेतलेलं आहे, बारीक नाही केलं ते. तर आता इथे बघा, आपण सर्व घेतलेले जे साहित्य होते म्हणजेच कट करून घेतलेले ते आता आपल्याला या बटाट्यामध्ये टाकायचे आहेत. आता सर्व साहित्य आपण यामध्ये टाकल्यानंतर बघा किती छान असं कलरफुल हे सगळं दिसत आहे. तर आता यामध्ये आपण जे आलं लसूण जाडसर असं केलेलं होतं, फिरवलेलं होतं मिक्सरमध्ये, ते घातलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा जिरं देखील घातलेलं आहे यामध्ये आणि धनेपूड आपण अर्धा चमचा वापरलेली आहे. तसेच हळद आणि चवीप्रमाणे लाल तिखट इथे आपण वापरणार आहोत. लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीचासुद्धा इथे वापर करू शकता, पण लाल तिखटामुळे याला रंग छान येतो. तर आता टाकलेलं हे पूर्ण साहित्य बघा आपल्याला एकसारखं असं करून घ्यायचं आहे, म्हणजेच एकजीव करून घ्यायचं आहे. आता जे आपण आलं लसूण टाकलेलं आहे तर ते छान असं सगळीकडे मिक्स होण्यासाठी यामध्ये सुरुवातीला मी थोडं पाणी घालून घेणार आहे आणि याचा आपल्याला पूर्ण असा गोळा म्हणजेच आपण जे थालीपीठाचं पीठ तयार करतो त्याचप्रमाणे तयार करून घ्यायचं आहे. जास्त सैलसर नाही किंवा जास्त घट्टही नाही, असं आपल्याला हे तयार करायचं आहे. बटाट्याचं असल्यामुळे हे पूर्ण त्यामुळे आपल्याला हा गोळा पूर्ण जास्त असा सैलसर करायचा नाही किंवा जास्त वेळ जर ठेवायचा असेल तुम्हाला तरी देखील यामध्ये पाणी थोडं बेतानेच वापरायचं. तर हा अशा प्रकारे गोळा माझा तयार झालेला आहे. तर आता आपण याचे एक वेगळ्या प्रकारे thalipeeth तयार करून घेणार आहोत. तवा देखील मी आधीच गरम होण्यासाठी ठेवलेला होता.
तर आता एका भांड्यात हाताला लावून घेण्यासाठी पाणीसुद्धा घेतलेलं आहे. आता पाहिजे तेवढा गोळा आपण हातावर घेऊन घ्यायचा आणि आता आपण हे thalipeeth तव्यावरच थापून घेणार आहोत. तर इथे बघा तवा छान तापलेला असायला पाहिजे. हाताला थोडं थोडं पाणी लावून घ्यायचं म्हणजे हाताला हा गोळा चिटकणार नाही आणि हे thalipeeth आपल्याला थापून घ्यायचं आहे. कापडावर आपण अजिबातही न थापता हे thalipeeth तव्यावर देखील अगदी आरामात थापल्या जाऊ शकतं. अगदी ही सोपी पद्धत आहे आणि वेळसुद्धा तुमचा वाचणार आहे. आणि जे नवीन तयार करणारे असतील त्यांच्यासाठी तर खूपच म्हणजे लवकर आणि सोयीची ही पद्धत आहे. तर आता बघा यावर मी झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि आता आपण वरची बाजू छान कोरडी होईपर्यंत यावर झाकण ठेवणार आहोत. म्हणजेच 3 ते 4 मिनटं आरामात हे मंद आचेवर आपल्याला होऊ द्यायचं आहे. तर आता हे आपण पलटवून घेणार आहोत. दुसऱ्या बाजूनेही छान आपल्याला हे असंच सोनेरी रंगाचं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर यावर थोडं तेल मी टाकून घेणार आहे आणि बटाट्याचं असल्यामुळे तुम्ही इथे तेलाचाही कमी वापर केला तरीही चालेल. परत एकदा झाकण ठेवून घेऊया आणि छान वाफ काढून घेऊया. तर आता इथे बघा हे thalipeeth छान आता आपण दुसऱ्या बाजूने परत एकदा भाजून घेणार आहोत. म्हणजे छान असं सोनेरी रंगावर तयार झालेले हे thalipeeth खायला अप्रतिम लागते. तर मंडळी, आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा अशाच उपयुक्त रेसिपीसोबत परत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.